हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे आणि संडे म्हटलं की बरीच कामं येतात, पण त्याचबरोबर ना सध्या काय आहे गणपती आणि गणपतीमुळे क्लिनिंग चालू आहे. तर आज सकाळी सकाळीच उठल्या उठल्या भरपूर अशी कपडे काढलेली आहे, जे म्हणजे पिलो कवर असो, बेडशीट, गालीचा वगैरे या सगळ्या गोष्टी मी क्लीन करायला घेतलेल्या, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि त्याचबरोबर बघूया काय काय घडतंय संडेला. आणि क्लिनिंग ब्लॉग तुम्ही बघितला असेल, I hope तुम्हाला क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल. नसेल बघितला तर तुम्ही नक्की जाऊन बघा, मी लिंक खाली दिलेलीच आहे डिस्क्रिप्शन मध्ये. सो चला ब्लॉग कंटिन्यू करूया आणि बघूया पुढे काय काय होतंय ते.
तर गणपतीची तयारी तर करायचीच होती, किचन आवरून झालं होतं ना, मग म्हटलं आधी कपडे वगैरे धुवून घेऊया, जे मोठे मोठे गालीचा वगैरे जे आपल्याला पूजेला लागत असतात आणि बेडशीट सगळंच काही काढलेलं होतं. पण आज ऊनच नव्हतं, त्यामुळे मशीनला तर छान असं स्पिन केलेलं होतं, फक्त मग हवेने छान सुकून पण जातील या हिशोबाने लवकरच सगळे गालीचे बेडशीट वगैरे सगळं धुवून घेतलं. आणि हॉल तर मी नंतरच आवरणार होते, त्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी कपडे धुतले की टेन्शन नाही. आणि मस्त अशी मोठी मोठी झाडं आहेत माझ्या घराच्या बाजूला, तुम्ही बघू शकता. त्यामुळे काय होतं ना की हवेने छान अशी सुकून जातात आणि खूप मस्त वातावरण असतं. तर अशा पद्धतीने माझी सगळी सकाळची धावपळ होती, त्यामुळे व्हिडिओ पण असा धावपळीचाच बनत असतो. ज्यावेळेस सण वगैरे काही असतात ना, तर मला देखील काम करायला खूप आवडतं, कारण की जेवढं जास्त आपलं घर क्लीन असेल ना, तर येणाऱ्या
तर फायनली फ्रीजचे ऑर्गनायझर, फ्रीज मधले डबे आलेले आहेत, जे मी मीशोवरून ऑर्डर केले होते आणि त्याची खरंच क्वालिटी पण खूप छान आहे आणि बरेच मोठे आहे की जेणेकरून त्यामध्ये सामान बसेल. तर सध्या <coughs> सॉरी, त्यामध्ये मी शिमला मिरची ठेवलेली होती. मेन म्हणजे ना त्यामध्ये ही जी जाळी दिलेली आहेत ना, त्याला खालून छोटासा स्टँड पण आहे, जेणेकरून यामध्ये जे मॉइश्चर येतं, जो ओलावा येतो, म्हणजे जे पाणी साचतं ना, ते त्यातून खाली जातं आणि त्यामुळे आपल्या भाज्या अजिबातच खराब होत नाही. तर खरंच खूप युजफुल आहेत. सो मी हे मागवले होते. मागे जो फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला, त्यामध्ये मी बोललेच होते की मी हे डबे मागवले आहेत, ते तुम्हाला दिसतील. त्यानंतर काही कट केलेल्या भाज्या आहेत, काही उरलेल्या भाज्या आहेत, त्या देखील आपण अशा ठेवू शकतो जेणेकरून त्या खराब होणार नाही. मस्त असं ऑर्गनायझर मला तरी पर्सनली खूप आवडलं. त्यानंतर मिरच्या पण मी अशा ठेवलेल्या आहेत.
यामध्ये ना आपण पेपर नॅपकिन आहे तो घालू शकतो किंवा त्याचबरोबर भेंडी पण यामध्ये ठेवली आहे. यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटो असे व्यवस्थित ठेवले की खरंच खूप छान असे आपले राहतात. तर मला पर्सनली खरंच खूप आवडले. तर आज मस्त अशी भरली वांगी बनवणार आहेत. बघू शकता वांगी छान चिरून मी पाण्यामध्ये ठेवली होती, जेणेकरून मीठ टाकून ठेवायचं पाण्यामध्ये. आणि त्यानंतर मग आता मसाला बनवणार आहेत. माझी जी पद्धत आहे ती थोडी वेगळी आहे भरली वांगी बनवण्याची, तर तुमच्यासोबत आज मी रेसिपी शेअर करते. सगळ्यात पहिले तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, कारण की पावसाळा म्हटलं की त्यानंतर लसूण पण मी असं सोलून ठेवत असते, इमर्जन्सी पटकन काम येतो. आणि त्याचबरोबर खोबऱ्याचा किस पण या ठिकाणी बनवून ठेवत असते. तर तुम्ही बघू शकता किती झटपट माझं काम या ठिकाणी झालं. आता फक्त कांदा टोमॅटो चिरून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा झटपट पद्धतीने मसाल्याच्या जरी भाज्या असल्या ना तर मला वेळ लागत नाही जेवण बनवण्यासाठी. आणि सोबत ज्वारीची भाकरी. तर आमच्याकडे काळ्या मसाल्यातलीच वांग्याची भाजी आवडते आणि ती पण अशाच पद्धतीने पाहिजे, त्यामुळे मग असंच मला बनवावं लागतं. त्यानंतर कांदा सुद्धा थोडासा वॉश करून घेतला, कारण की त्याला बुरशी सारखं थोडंसं आलेलं होतं. त्यानंतर कांदा कसा पण कापू शकतो, कारण की आपल्याला त्याची पेस्टच बनवायची आहे. आणि भाकरी सोबत ना ही भाजी खूप सुंदर लागते. तर तुम्ही आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर मस्त अशी आता गणपतीची सजावट पण करायची आहे. तर मी सगळ्याच गोष्टी जागा लागतो. बघू शकता मस्त असं एकदम बारीक आपलं वाटण या ठिकाणी.
तर मिक्सरला छान बारीक वाटण वाटून घेतलं आणि ना ही भाजी मी जी भरली वांगी आहे ती कुकरमध्येच करते, कारण की खूप पटकन होतात आणि खूप मस्त, कारण की आपण जे याच्या पातेल्यात वगैरे शिजवायला गेलो ना तर बराच वेळ जातो, त्यामुळे मग 2 शिट्ट्यांमध्ये ही भरली वांगी कुकरमध्ये झटपट तयार होतात. गरमागरम भरली वांगी आणि ज्वारीची भाकरी खूप सुंदर लागते, बाजरीची तर त्याहून जास्त, परंतु घरात ज्वारीच्या भाकरी आता सध्या आम्ही करतोय, तर ज्वारीची भाकरी सोबतच खाणार आहोत. तर त्यानंतर मसाला छान कुकरमध्ये फ्राय करून घेतला. जोपर्यंत मसाला छान फ्राय होत आहे ना तोपर्यंत वांगीमध्ये भरण्यासाठी मसाला या ठिकाणी करायचा होता. मसाला म्हणजे जे आपण शेंगदाण्याचा मसाला बनवतो तोच, तर शेंगदाण्याचा कूट.
तर शेंगदाण्याचा जो कूट होता ना, भाजलेले दाण्याचा कूट आहे, त्यामध्ये थोडासा काळा मसाला, लाल तिखट, हळद पण याच्यातच घालून दिली आणि मीठ पण घातलं, जेणेकरून नंतर कुठलाही मसाला घालायची गरज पडत नाही. थोडंसं तेल किंवा पाणी त्यामध्ये ॲड करायचं आणि थोडंसं मिक्स करून आपल्याला हा जो मसाला आहे ना तो वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि वांग्यांमध्ये मसाला भरला की हा फक्त जो आपण ग्रेव्ही जी बनवलेली आहे, जे वाटण बनवलेलं आहे ते छान फ्राय होईपर्यंत आपण हा भरून घेऊ आणि त्यामध्ये छान असं टाकून द्यायचा आहे. तर बघू शकता मसाला देखील छान फ्राय झालेला आहे.
मसाला छान फ्राय झाला, त्यामध्ये नंतर आपण आपली मस्त अशी भरलेली वांगी घालूया
त्यामध्ये ही भरली वांगी जी घालायची, तर वांगी बघू शकतात मस्त अशी यामध्ये फ्राय करून घेणार आहेत.
आणि थोडासा जो मसाला राहिलेला होता तो पण यामध्ये असा घालू शकता.
वांग्यांना छान असा लालसर कलर आला की त्यानंतरच त्यात पाणी घालायचं.
छान असा मिक्स करून घ्यायचा
तोपर्यंत साधारण 2 ते 3 मिनिटं मसाल्यामध्ये छान अशी वांगी फ्राय झाली पाहिजे. दोन्ही बाजूने छान असा त्याला लालसर असा भाजल्यासारखा कलर आला पाहिजे, म्हणजे वांग्याच्या भाजीला चव देखील खूप अप्रतिम येते.
आणि वांगी छान अशी लाल होईपर्यंत मसाल्यातच शिजू द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं.
तर मिनिटभर असं छान परतवून घेऊया.
अशा पद्धतीने साधारण 2 तशी वांगी या ठिकाणी भाजली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातलं पाणी यामध्ये घालायचं आणि आपल्याला यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी ऍड करायचं आणि कुकरला साधारण 2 शिट्ट्या घ्यायच्या. आता हे फ्रीज मधले होते तर एक्स्ट्रा एखादी शिट्टी लागू शकते. अशा प्रकारे कुकरला लावून द्यायचं. सो कालपर्यंत इतकं मस्त वातावरण होतं, ऊन होतं आणि आता अचानक बघू शकतात वातावरण खूप खराब झालेलं आहे. तर संडे असला ना की छान असं ऊन असलं की मुलांना पण बाहेर खेळता येतं. आता इतकं खराब वातावरण झालंय, तर मुलं टीव्ही बघतायत आणि क्लिनिंगचा उद्या आपण हॉल क्लिनिंग करणार आहोत, कारण की हॉलमध्येच मी गणपती बसवत असते. तर म्हटलं हॉल उद्याचाच क्लिनिंग करूया. एक दिवसाआड म्हणजे किचन क्लीन केल्यानंतर एक दिवस आराम तर झालाच पाहिजे. आणि त्यानंतर मग बाकीचे छोट्या मोठ्या आज कपडे वगैरे धुतले आणि मग उद्या हॉल क्लिनिंग करूया. त्यानंतर मग आपल्याला डेकोरेशन पण करता येईल, बरोबरच हरतालिका पण येईल. सो उद्या आहे बैलपोळा, आता बैलपोळ्याचा पण पुरणपोळीचा स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करेनच, तर व्हिडिओ बघत राहा. चला आता भाजी झालेली आहे आपली, फक्त ज्वारीच्या भाकऱ्या करायच्या आणि जेवण झालं की त्यानंतर पुन्हा काहीतरी मग डेकोरेशनचं आपल्याला बघावं लागेल. हरतालिकेची साडी काढून ठेवायची आहे, तीही तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करतेच.
त्यानंतर अचानक शिरा बनवायचा बेत ठरला, कारण की शिवांश काही खातच नव्हता. मग त्याच्यासाठी मी शिरा बनवायला घेतला आणि त्याचबरोबर रात्रीचं थोडं वरण होतं, वरणाला पुन्हा छान तडका दिला आणि मग वरण चकोल्या केल्या, कारण की वरण वाया कसं घालवायचं. त्यानंतर या ठिकाणी मस्त अशी वांग्याची भाजी झाली होती, मस्त अशी दिसतेच किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा प्रसादाचा शिरा बनवतो ना, सेम तसाच शिरा बनवलेला होता. आणि त्यानंतर आम्ही जेवायला बनवलं. तर अन्न अजिबातच वाया जाऊ द्यायचं नाही.
त्यामुळे असं वेगळं काहीतरी करून नाही ना, शिळं अन्न खातो हे आपल्याला वाटत देखील नाही. त्यानंतर आता बाहेर जायचंच नाही म्हटल्यावर मुलांचा घरातच इथं क्रिकेट खेळायचं चालू होतं. तर त्या बघू शकतात घरातच त्यांची चालते, पण काय करणार ना, मुलांना देखील खेळायला हवं असतं, म्हणून मग ते घरातच खेळत होते.
हळूहळू लागलेलं आहे ना पायाला.
त्यानंतर एक पार्सल आलं होतं, कारण की मी यांच्यासाठी छान असा कुर्ता मागवलेला होता गणपतीसाठी. तरी मुळातच ना यांना कुर्ती वगैरे असं काही घालायला आवडत नाही, पण आपली हौस असते आणि त्यांना पण म्हटलं कधीतरी घालत जावा की, म्हणून मग त्यांच्यासाठी कुर्ता मागवलेला आणि बघतेच आहे तर खरंच क्वालिटी पण खूप छान आलेली होती आणि कलर खूप मस्त होता, जो की मी त्यांनाच विचारून ऑर्डर केलेला, कारण की आपण आपल्या मनाने केलं आणि घातलं नाही ना मनापासून तर मग पैसे तर वाया जातात, पण इतकं मागवल्याचं याची काही मेहनत आपली सगळी वाया जाते.
मस्त असं आलेलं आहे. मीशोवरतीच मागवलेलं आहे. खूप आहे ऑनलाईन वगैरे खूप सुंदर तुम्ही पण
मग त्यांना मी विचारलं आणि मगच ऑर्डर केला. खरंच खूप छान आहे. आता तुम्हाला गणपती दिसेलच की त्यांना तो कसा दिसतो ते. तर कुर्ता आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
बघूया त्यांना आल्यावर आणि खोलून वगैरे मग नंतरच आपल्याला कळेल. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की कुर्ता कसा आहे ते.